Good morning, friends. Activity number 23. Frames, emails, messages, notice, formal letters, description, narratives, personal diary, report, short personal biographical expressions. म्हणजे तुम्हाला ईमेल्स लिहिता आले पाहिजे, छोटे छोटे निरोप देत मेसेजेस लिहिता आले पाहिजे, नोटीस लिहिता आली पाहिजे, फॉर्मल लेटर्स असतात ते लिहिता आले पाहिजे, डिस्क्रिप्शन नॅरेटिव्ज असतात ते लिहिता आले पाहिजे, पर्सनल डायरीमध्ये कसं लिहायचं ते लिहिता आलं पाहिजे, एखादा अहवाल लिहायचा असेल report, short personal biographical expressions तुम्हाला तुमच्या डायरीत, पर्सनल डायरीत तुमचे जे पर्सनल वैयक्तिक किंवा अनुभव असतील ते तुम्हाला लिहिता आले पाहिजे. ठीक आहे, in English. Okay, then in your worksheet we have one formal letter. Okay, आता Formal Letter म्हणजे काय? याला म्हणतात औपचारिक पत्र. म्हणजे जे एखाद्या आपल्याला अनोळख्या व्यक्तीला किंवा एखाद्या गव्हर्नमेंट ऑफिसला आपल्याला जे लिहित असतो त्याला आपण औपचारिक पत्र, Formal Letter म्हणत असतो, बरोबर की नाही? आणि जे आपण आपल्या नातेवाईकांना लिहितो, आपल्या ओळखीच्या व्यक्तींना लिहितो, त्यांना आपण अनौपचारिक इनफॉर्मल लेटर म्हणतात. पण तुमच्या आपल्या वर्कशीटमध्ये Formal Letter दिलेलं आहे. ठीक आहे, मग what is mean by formal letters? Formal letters are the letters which are written to the government departments. Government जे वेगवेगळे विभाग असतात त्याला लिहिलं जातं किंवा एखाद्या बिझनेससाठी लिहिलं जातं, instead of a known individual. ठीक आहे, म्हणजे जे आपल्यापेक्षा रिस्पेक्टेड व्यक्ती असतात ना त्यांना आपण लिहिलं जातं. उदाहरणार्थ कलेक्टर ऑफिसला एखादा तुमची समस्या आहे किंवा <clears throat> एखाद्या न्यूजपेपर एडिटरला तुम्ही लिहू शकतात किंवा शाळेतल्या प्रिन्सिपलला तुम्हाला अर्ज लिहायचा असेल, बरोबर की नाही? तर या सगळ्या गोष्टी कशामध्ये मोडतात? फॉर्मल लेटरमध्ये. ठीक आहे, आता Formal Letter कसं लिहायचं, त्याचा फॉर्मॅट काय आहे ते आपण बघूया. ठीक आहे, how to write a formal letter. So there are 8 steps. Let's see कसं लिहिलं जातं Formal Letter. पहिला बघू. पहिलामध्ये लिहायचं आधी, सर्वात आधी सेंडर्स डिटेल्स, जो पत्र लिहितो ना त्याचे डिटेल्स म्हणजे त्याचं नाव आणि ॲड्रेस. नंतर date on which letter is written, आपण कोणत्या दिवशी लेटर लिहितो त्याची तारीख. नंतर receiver's details, name and address, म्हणजे ज्याला आपण पाठवतोय त्याचं नाव आणि त्याचा ॲड्रेस किंवा त्याचा हुद्दा असेल तो, ठीक आहे, त्याचा पोस्ट जी असेल ती. नंतर सॅल्युटेशन, सॅल्युटेशनमध्ये रिस्पेक्टेड सर मॅडम किंवा डिअर सर मॅडम असं लिहायचं. त्याच्यानंतर सब्जेक्ट, म्हणजे कोणत्या विषयाबद्दल तुम्हाला पत्र लिहायचं आहे, what letter is about your writing, so that is mean by subject. Subject एकदम छोटासा पाहिजे, हां, जसा लांब लचक नाही पाहिजे, it's not too lengthy, एकदम काय म्हणतात त्याला, टू the point पाहिजे. आणि नंतर येतं बॉडी, हा महत्त्वाचा भाग असतो, ॲक्च्युअल मेसेज. मग त्याच्यामध्ये तुमची जी समस्या असेल ती समस्या मांडा. सुरुवातीला त्याचा इंट्रो द्या, इंट्रोडक्शन द्या, समस्या काय आहे. त्याच्यानंतर ॲक्च्युअल समस्या काय आहे, मग त्याच्यावर काय काय तुम्ही रेमेडीज, पर्याय काय असू शकतात असं. ठीक आहे. आणि नंतर कॉम्प्लिमेंटरी क्लोज असतो, म्हणजे युअर्स फेथफुली, सिन्सिअरली वगैरे वगैरे. ठीक आहे. आणि मग शेवटी तुमचं सेंडर्स नेम, सिग्नेचर आणि डेसिग्नेशन. जर आवश्यक असेल तर तुमचं सही पण करा, सही तर करावी लागते. तुमची पोस्ट असेल लिहा तर लिहा, नाही तर नाही आवश्यक. फक्त तुमचं नाव आणि सही तर तुम्हाला करावीच लागेल. ठीक आहे. तर अशा तऱ्हेने या 8 स्टेप्समध्ये आल्याच पाहिजे तुमच्या फॉर्मल लेटरमध्ये. ठीक आहे. तर तुमच्या वर्कशीटमध्ये we have one sample. Let see. Write a letter to the district health officer, म्हणजे तुम्ही जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याला पत्र लिहायचं आहे, रिक्वेस्टिंग विनंती करणारं, to arrange COVID-19 test camp. COVID-19 J taste करतात की नाही, RTPCR म्हणा किंवा अँटीजन टेस्ट, तो कॅम्प तुमच्या एरियामध्ये लावा असं विनंती करणारं पत्र तुम्हाला डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसरला लिहायचं आहे. तर मग कोणतं पत्र असणार? बरोबर ना, ऑब्व्हियसली फॉर्मल लेटरचा प्रकार येणार आहे, बरोबर. तो let see. सर्वात आधी तुमचं नाव, तिथं तुमच्या वर्कशीटमधला फॉर्मॅट घेतलेला आहे मी. वर्कशीटमध्ये तुम्ही बघितलं असेल तुषार सिंग, म्हणजे हे नाव झालं, सेंडर्स डिटेल, त्याचा ॲड्रेस, बरोबर. नंतर नेक्स्ट स्टेप डेट 26 जानेवारी. नंतर कोणाला लिहिणार, बरोबर, receivers details to the district health officer, त्याची पोस्ट, त्याच्यानंतर त्याचा address district hospital Akola, pin code, ठीक आहे. नंतर येणार subject, request to arrange COVID-19 test camp, बरोबर. नंतर सॅल्युटेशन, रिस्पेक्टेड सर किंवा मॅडम, ठीक आहे. म्हणजे जेंट्स असेल तर सर, नाही तर मॅडम. आता ॲक्च्युली एम कॅपिटल पाहिजे ना, इथं चुकलं, ठीक आहे. आता बघा ही बॉडी आहे. As per the above mention subject, म्हणजे वरील मेन्शन वर नमूद केलेल्या विषयानुसार, बरोबर. I request you, मी विनंती करतो, to arrange COVID-19 test camp, म्हणजे डायरेक्ट मुद्द्यालाच हात घातलेला आहे, बरोबर की नाही. म्हणजे तुमची डिमांड ठेवा डायरेक्ट इन गांधीनगर एरिया, तुमच्या एरियामध्ये. The camp will help, camp मदत करेल डिटेक्ट COVID-19 patient. म्हणजे तो कॅम्प अरेंज केल्यानंतर काय फायदे होणार आहेत ते पण तुम्हाला बॉडीमध्ये सांगावं लागणार आहे, बरोबर की नाही. म्हणजे जेणेकरून मग ती आपली डिमांड पूर्ण होईल, आपली समस्या पूर्ण होईल. <clears throat> To detect Covid, म्हणजे जर COVID-19 patient detect करण्यासाठी, आणि फॉर आयसोलेशन the Covid, म्हणजे the camp will help detect COVID-19 patient for isolation. म्हणजे कॅम्प जर अरेंज केला तर COVID-19 patients detect होतील आणि आपल्याला ते आयसोलेट करता येतील. And help to minimize COVID-19 pandemic, आणि हे जे कोविड-19चं जी साथ आली आहे ती आटोक्यात आणायला आपल्या एरियामध्ये मदत होईल. So I request you to arrange, म्हणजे परत एकदा आपलं जी रिक्वेस्ट आहे ती सांगायची. I request you to arrange a camp as early as possible, लवकरात लवकर होईल तर ते अरेंज करा. I hope you will consider my request as a prime agenda, म्हणजे मला आशा आहे की तुम्ही माझी विनंती कन्सिडर करणार, लक्षात घेणार ॲज अ प्राईम अजेंडा. म्हणजे प्राईम अजेंडा म्हणजे काय, लवकरात लवकर किंवा म्हणजे त्यांच्या प्रायोरिटी ठरलेल्या असतात की नाही, जाऊ द्या ही रिक्वेस्ट काही नाही, प्रायोरिटीने तुम्ही माझ्या लक्षात घेणार असं, ठीक आहे. आणि नंतर येणार थँकिंग you आणि शेवटी युअर्स फेथफुली आणि तुमचं नाव पुन्हा. समजलं की नाही? अशा तऱ्हेने तुम्ही असं Formal Letter तुम्ही लिहू शकता.
आता तुमच्या इव्हॅल्युएशनमध्ये प्रश्न दिलेला आहे, write the formal letter to individually to the sports teacher for providing sports requirement. म्हणजे तुमच्या स्पोर्ट्स टीचरला पत्र लिहा, कशा संदर्भात? प्रोव्हाइडिंग स्पोर्ट्स इक्विपमेंट, म्हणजे हा आपला सब्जेक्ट असेल, बरोबर की नाही? आम्हाला म्हणजे स्पोर्ट्स इक्विपमेंट जे आहे, खेळाचे साहित्य प्रोव्हाइड करा म्हणून, ठीक आहे. तर बघूया, सर्वात आधी काय लिहायचं? तुमचं नाव जो लिहिणार, senders details, Vihaan Chaudhari, at post Manivali, taluka Kalyan. Senders name and address हे झालं. नंतर येईल डेट, 23 July 2021. नंतर receivers details, to the honourable Chougule sir, म्हणजे स्पोर्ट्स टीचरचं नाव लिहा, स्पोर्ट्स त्यांची post sports teacher, ZP school Manivali, बरोबर. हे झालं त्यांचा ॲड्रेस, म्हणजे त्यांचा हुद्दा आणि ॲड्रेस. नंतर येणार सॅल्युटेशन, सब्जेक्ट येणार रिक्वेस्ट फॉर स्पोर्ट्स इक्विपमेंट. नंतर येणार रिस्पेक्टेड सर, म्हणजे हे सॅल्युटेशन, हे ॲक्च्युली हा स्लॅश एक्स्ट्रा झाला. With the above mention subject, म्हणजे वर नमूद केलेल्या विषयानंतर, I would like to draw your attention to our problem. मी तुमचं लक्ष एका आमच्या समस्येकडे वेधू इच्छितो. ॲज you aware, तुम्हाला माहितीच आहे की our students represent Kalyan in most district competition. म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की आपले जे विद्यार्थी आहेत ते कल्याणचे प्रतिनिधित्व करतात मोठ्या मोठ्या डिस्ट्रिक्ट कॉम्पिटिशन्समध्ये, जसं की व्हॉलीबॉल. मग we have won a number of cups and shields, म्हणजे या स्पोर्ट्समध्ये आम्ही खूप शील्ड्स आणि कप आणि ढाली जिंकलेली आहेत. अनफॉर्च्युनेटली म्हणजे काय म्हणतात त्याला, अनफॉर्च्युनेटलीला काय शब्द आहे मराठीत? दुर्दैवाने our school lacks proper sports, दुर्दैवाने आपल्या शाळेला कमतरता आहे स्पोर्ट्स इक्विपमेंटची. We do not have volleyball and net, म्हणजे आपल्याकडं व्हॉलीबॉल आणि नेटच नाही आहे, किंवा असतील तर त्या कमी दर्जाचे आहेत असं म्हणायचं. Kindly make a large allocation of funds for the sport, म्हणजे की याच्यासाठी तुम्ही kindly make a large allocation of funds, म्हणजे अलोकेट करा म्हणजे द्या, काय फंड्स द्या, पैसे द्या फॉर the sport, हां, म्हणजे त्याच्यासाठी तरतूद करा पैशांची. आणि we assure you म्हणजे आम्ही तुम्हाला खात्री देतो greater achievements in the future, म्हणजे भविष्यात आम्ही काहीतरी चांगलं मोठं अजून यश मिळवू असे आम्ही तुम्हाला खात्री देतो, बरोबर की नाही? आणि मग thanking you, yours faithfully, Vihaan Chaudhari. बस एवढं लिहिलं की हे 8 मुद्दे लक्षात आले ना तर तुमचं Formal Letter कंप्लीट झालं. कोणकोणते मुद्दे? सेंडर्स डिटेल, सेंडर्स ॲड्रेस, नंतर receiver date, receivers detail, receive म्हणजे त्याचं name and address, subject, salutation. He main body आहे. मेन बॉडीमध्ये काय काय लक्षात घ्यायचे? समस्या सांगायची, त्याचे सोल्युशन सांगायचे, मुद्दे पटवून द्यायचे तुम्हाला. नंतर थँकिंग you म्हणजे क्लोजिंग लिहायचं आणि मग युअर्स फेथफुली आणि your Vihaan Chaudhari, तुमचं नाव पुन्हा. So that's all, this is the formal letter. Okay, असं लिहिलं तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील.
So keep sharing. तुम्हाला मदत झाली असेल या व्हिडिओची. If you help this video, हां, so keep sharing this video to your friends, to your school groups. Okay, bye bye, take care, keep studying.